हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Screen writing, acting and many mores ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. आत्तापर्यंत आपण 4 एपिसोड केले. आज 5वा एपिसोड घेऊन येतो आहे, व्यक्तिमत्व विकास. हो मित्रांनो, स्क्रीन ॲक्टिंग याच्यामध्ये व्यक्तिमत्व विकास फार महत्त्वाची गोष्ट आहे. आपण दिसायला कसेही असू दे, काळे गोरे, रूपसुंदर किंवा सामान्य, त्याचं हेजिटेशन नाही घ्यायचं. प्रत्येकाची एक युनिक आयडेंटिटी असते आणि पिक्चरमध्ये प्रत्येक प्रकारचं कॅरेक्टर आपल्याला दिसतं. त्यामुळे आपण कसे दिसतो हा आत्मविश्वास आपण चांगले कसे दिसू ह्याच्यासाठी वापरायला हवा. आणि चांगले याचा अर्थ असा नव्हे की रूपसुंदर, चांगले म्हणजे ह्या इंडस्ट्रीत लागणारे फॅशनेबल कपडे, तुमचे सगळे वेअर्स हे चालू फॅशनचे शक्यतो असावेत. त्यासाठी खर्च करणं गरजेचं आहे. तुम्ही म्हणाल हे काय नवीन, अभिनयासाठी हे कुठे लागतं? हे अभिनयासाठी नाही लागत, पण कॅरेक्टर कुठचं येईल त्याच्यावर ते अवलंबून असतं ना. तर आज इंडस्ट्रीमध्ये तुमचे जेव्हा रील्स पाहिले जातील, व्हिडिओ पाहिले जातील, तेव्हा तुम्ही चालू काळाप्रमाणे आहात की नाही, वागता की नाही, बोलता की नाही, हे सुद्धा पाहिलं जातं. आणि त्यासाठी तुम्हाला कसंही बावळटासारखं राहून चालणार नाही. पुरुष असाल तर क्लीन चांगली हेअरस्टाईल, तीसुद्धा चालू सध्या जो पॅटर्न असेल तो, क्लीन शेव आणि फॅशनेबल जे पण कपडे घालाल ते कडक इस्त्रीचे, चांगले शूज, चांगलं सेंट, ह्या गोष्टीने तुमचं काय होतं, पर्सनॅलिटी समोरच्या समोर उठून दिसते, समोरच्या व्यक्तींवरती प्रभाव टाकते. आणि ऑडिशन देण्याआधीच तुमचं एक वेगळं इम्प्रेशन सोशल मीडियावरती जातं आणि तेच इम्प्रेशन घेऊन जेव्हा तुम्ही ऑडिशनला जाता, समोरचाही खुश होतो, हां कोणीतरी चांगलं कॅरेक्टर करायसाठी आलेलं दिसतंय, स्वतःला अपडेट ठेवणारं दिसतंय.
आणि ते तुम्हाला पाहून, तुमचं व्यक्तिमत्व पाहून तुम्हाला सिलेक्ट करण्याचे चान्सेस वाढतात. तुम्ही अर्धी लढाई जिंकता. आता काही लोकांना वाटतं काय, कशाला पाहिजेत हे सगळ्या गोष्टी, मी अभिनय करून दाखवेन ना. अभिनय ही नंतरची गोष्ट झाली. जो दिखता है वो बिकता है. First impression is last impression हे विसरू नका. त्या मुलीनो, मुलानो, मध्यमवयीन माणसानो, वयस्कर माणसानो, सगळ्यांनी स्वतःला चालू फॅशनप्रमाणे ठेवायचा प्रयत्न करा. जर तुम्ही या इंडस्ट्रीत येत असाल, आला असाल, तुमची वाटचाल सुरू असेल, तुमच्यासाठी हे माझं विनम्र आव्हान आहे किंवा सूचना आहे. बाय.